की मी त्याच्यापेक्षा वेगळं काय किंवा त्याच्यापेक्षा महत्त्वपूर्ण काय सांगू शकेल असं काय मला वाटत नाही. कारण की प्रत्येक मुद्दा आणि मुद्दा एकदम सोयीस्करपणे किंवा प्रत्येकाला समजेल अशा भाषेत त्यांनी सांगितलेलं आहे. त्याबद्दल आता साहेबांनी सांगितले की आपण तो लढा घ्यायचा आहे, लढा पुढे न्यायचा आहे, पण नक्की काय करायचं आहे? प्रत्येकजण भाषण होते, प्रत्येकजण म्हणते की समाज पुढे सुधारला पाहिजे, समाजात केलं पाहिजे, पण नक्की समाजात काय केलं पाहिजे? जो येतोय समाजात केलं पाहिजे, तो येतोय समाजात केलं पाहिजे. पण समाज समाज म्हणजे कोण आहे? समाजमध्ये इथं आपण उपस्थित असणारे प्रत्येक व्यक्ती म्हणजे समाज आहे. मला जर समाज घडवायचा असेल तर मला पहिलं मला सुधारलं पाहिजे, माझ्या कुटुंबाला सुधारलं पाहिजे, ऑटोमॅटिकली समाज सुधारणार आहे. याचा अर्थ आता आपण कार्यक्रम करतोय, ठीक आहे, कार्यक्रमाला प्रत्येक कार्यक्रम दिवशी आपण प्रत्येक महापुरुषांचे कार्यक्रम असतात, फोटो पूजन करते, चांगल्या पद्धतीने आपण कार्यक्रम सुधारतोय. पण याच्या आधी आपण काय केलं पाहिजे की आपण कुठं कमी पडतोय. आता एखाद्या आपण कार्यालयात जर गेलो तर आपण तिथं दाद घेतली नाही पाहिजे, म्हणजे दाद घेत नाही.
काम लागू करण्याचे काम हे लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी केलं. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे मातंग, आताच्या भाषेत मांग, छत्रपती शिवाजी महाराज मराठा.
आजचा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.
जागा. हाय असं.